आज प्रतिभा काकूंबरोबर मी पुन्हा आली आहे नवीन पदार्थ करायला. काकू, thank you, पुन्हा एक नवीन पदार्थ दाखवताय त्याबद्दल.
अगं, ही जी solkadi आहे ना, ती माझ्या मैत्रिणींना खूप आवडते.
हं. अच्छा.
मुख्य म्हणजे ती करताना काही त्रास नाही, कारण एरवी नारळाची solkadi करताना खूप ते नारळ खोवा हल्ली मिळतो चव आपल्याला, पण तरी तो मिक्सरमधनं काढा, त्याचा पुन्हा रस काढा, म्हणजे खूप व्याप असतो आणि असं मनात आलं की करता येत नाही, त्याला जरा तयारी करावी लागते.
ओके. हं, हं, हं. हो, हो. हो. हो, हो.
ही कशी, ही दह्यातली आहे solkadi, ती मनात आलं की तुम्ही करू शकता आणि लागती पण, म्हणजे आपण जसं म्हणतो दुधाची तहान ताकावर, हां त्या टाईपच लागते.
हो. हो, हो. अगदीच. हो, हो. हो.
फक्त आता ती म्हणजे कसं प्रश्नच नाही, पण ही पण तितकीच चांगली लागते.
हो. हो. ओके. तर आज आपण काकूंबरोबर करतोय दह्यातली solkadi. ही solkadi कशी करायची ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज मी दाखवणार आहे आता ताकातली solkadi. ही माझ्या सातारच्या मैत्रिणीची खरी रेसिपी आहे. मला ती इतकी आवडली, म्हणजे जास्त काही त्याच्यात खटपट करावी लागत नाही, मनात आलं की करता येते. तर त्याचं साहित्य बघूया. अदमुर dahi,
अच्छा, किती घ्यायचं हे?
हे म्हणजे आता मी साधारण एक सात आठ जणांना पुरेल अशी करते.
हं, हं.
हम्म नंतर मिरची, आलं आणि अगदी एवढासा दोन पाकळ्या आहेत लसणाच्या, असं मी वाटण करून घेतले.
अच्छा.
हम्म साखर, मीठ आणि कोकम आगळ किंवा बीटचं थोडंसं पाणी, कोकम सकाळी भिजत घालून त्याचं पाणी, ह्या तिन्हीपैकी काहीही एक घेऊ शकतो.
हं, हं. हं.
आणि मुख्य म्हणजे अदमुरं dahi. आपण जे dahi लावले ते अगदी अदमुर आहे बघा, चांगलं अगदी वडीसारखं ते dahi दिसतंय तुम्हाला. ते आता आपण एका मोठ्या पातेल्यात घ्यायचं. नंतर रवीनं ते छान घुसळायचं, पाणी जास्त घालायचं नाही, थोडं दाटसरच ठेवायचं. नंतर त्याच्यात मीठ आणि साखर घालायचं, परत रवीनं ते घुसळायचं. नंतर आपण जे वाटण केले, आलं, लिंबू, मिरची, ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आणि ते गाळून घ्यायचं आणि ते पाणी, गाळलेलं पाणी त्या दह्यात घालायचं.
नंतर त्याच्यात कोकम आगळ असतं, आगळ किंवा मग आमसुलाचं सकाळी भिजून ठेवायचं आणि त्याचं पाणी घ्यायचं आणि ते घालायचं रंगासाठी. रंग छान येईपर्यंत आपण यातल्या दोन्हीपैकी काहीही त्यात घालू शकतो. पुन्हा ते एकजीव करायचं. झाली solkadi तयार. ही solkadi खरंच खूपच छान लागते.
ही solkadi तयार आहे. काकू, इतकी झटकन झाली, पटकन.
हो, अगदीच काहीच वेळ लागत नाही. म्हणूनच म्हटलं मनात आलं की जरा असं चवीत तुमचं ते ॲपिटायझर आम्ही की उन्हाळ्यात तर अप्रतिम, म्हणजे कोण आलं ना असं की पटकन करता येते.
हम्म, हम्म. ओके.
प्रत्येक वेळेला सरबत हे त्यापेक्षा हे पर्याय खूपच छान आहे.
हो हो, त्यापेक्षा हे मस्त आहे. हो हो. सो पिऊन पाहते. आहा हा, खरंच छान आहे. म्हणजे ताक थोडंसं दही आणि ताक असं मधलं आहे आणि त्याच्यात काकू जे आपण आलं लसूण मिरचीचा ठेचा तुम्ही ज्या पद्धतीने घातलात ना, हो हो, मला असं वाटलं की हे तिखट अजून चालेल.
हा, तुला जर अजून तिखट हवं असलं तर अजून मिरची तू वाढवू शकतेस. हा,
याच्यात मिरची, आलं आणि लसूण हे तुम्ही अजून वाढवू शकता. हे वाढवलं तर आणखीन चविष्ट लागू शकतं किंवा असं एक ठसका लागू शकतो. पण हा सुद्धा आत्ता काकूंनी जे केलंय ते फारच छान झालेलं आहे. त्याचा एक फ्लेवर आहे, शिवाय आपण आगळ घातलं त्याची चव आहेच, साखर आणि मीठ ह्या सगळ्याचं इतकं बॅलन्स झालंय.
आणि कलर पण बघ की किती छान आलाय.
कलर असा छान गुलाबी असा हलका आलेला आहे. त्याच्यामुळे हे एक वेगळा प्रकार आहे हा मस्त आणि अगदी झटपट होणारा. त्याच्यामुळे पार्टीसाठी तर हा अगदीच.
हो, अगदी अगदी.
सो तुम्ही नक्की करून पहा. काकू, thank you so much पुन्हा एकदा की तुम्ही एवढी छान रेसिपी दाखवलीत त्याबद्दल.
छान, तू माझ्या घरी आलीस, मलाही खूप बरं वाटलं आणि तुझ्या चॅनलवर मला संधी दिलीस, खूप छान.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers.